Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मुगाच्या डाळीच्या ज्या वड्या केल्या होत्या त्याची आज आपण भाजी करणार आहोत. त्यासाठी हे पहा, आपण मस्तपैकी जे मुगाच्या डाळीच्या वड्या केलेल्या होत्या त्या मुगाच्या डाळी वड्या घेतलेल्या आहेत, लसण वाटून घेतलेलं आहे आणि जे आपण खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटण तयार करून ठेवलेलं आहे ते वाटण पण भाजीसाठी घेतलेलं आहे. हळदी पावडर, लाल तिखट घ्यायची गरज नाही, कारण की आपण खोबऱ्याच्या आणि कांद्याच्या वाटणामध्ये पहिल्यांदाच लाल तिखट टाकलेला आहे. म्हणून तुम्हाला जर खडे मसाले घ्यायचे असतील तर तुम्ही खडे मसाले वापरू शकता. गरम मसाला तुमच्याकडे घरी तयार असेल तर ते मसाला तुम्ही घरी गरम मसाला वापरा किंवा इकतची सावजी मसाला किंवा हे पहा, मस्तपैकी आपण पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आता आपण फोडणी देऊन घेऊ. हे पहा, आपण छोटासा लसणाचा एक तुकडा टाकून घेतलेला आहे. लसण खूप छान भाजल्या जात आहे. तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे आपलं. हे पहा, आपला लसण किती मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण जे कांदाचं आणि खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं होतं ते टाकून घेऊ त्याच्यामध्ये.
खूप छान वास येत आहे आपल्या या फोडणीचा. आता याच्यामध्ये आपण हळदी पावडर टाकून घेऊ. आपण वड्या तयार करताना त्याच्यामध्ये पण हळदीचा वापर केलेला होता, पण आपल्या वाटणामध्ये हळदीचा वापर केलेला नाही. आता आपण वड्या टाकून घेऊ. खूप कमी आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण आपल्या वाटणामध्ये आधी मीठ आहे. हे मी भाजी खूप कमी प्रमाणात करत आहे, त्याच्यासाठी वड्या कमी आहेत. 1-1.5 वाटीचीच ही भाजी आहे, त्याच्यासाठी खूप कमी मी वड्या घेतलेल्या आहेत. मस्तपैकी आता आपण थोडंसं गरम पाणी टाकून घेऊ. एकदम थोडं टाकायचं आहे, कारण आपली भाजीच आहे 1-1.5च वाटीची. तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मस्तपैकी आता आपण उकळी काढून घेऊ. या वड्या 2-3 सेकंद शिजवून घेऊ. हे पहा किती मस्तपैकी आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आपण जे कांदा लसूण त्याचं वाटण तयार केलेलं आहे ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर ते व्हिडिओ पाहून घ्या. खूप मसाला छान आहे आणि कुठलीच आपल्याला भाजी करताना पूर्वतयारी करायची गरज पडत नाही. ती मसाला जर तयार असेल तर खूपच पटकन भाजी तयार होते. आणि ह्या मुगाच्या वड्या तर आपण उन्हाळ्यामध्ये केल्या तर वर्षभर आपल्याला ज्यावेळेस भाजी करायची आहे त्या टाईमला आपल्याला ह्या मुगाच्या वड्या उपयुक्त येतात. एकदा करायच्या आणि वर्षभर त्याची भाजी आपण खाऊ शकतो. हे पहा मस्तपैकी आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण हे शेगडी बंद करून घेऊ.
बंद करून घेतलेले आहे. आता आपण भाजी काढून घेऊ. हे पहा, आपली भाजी किती मस्तपैकी तयार झालेली आहे. कलर तर पहा, त्या वाटणानं किती सुंदर सुरेख कलर आलेला आहे भाजीला, खूपच छान. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता? Rani Dahiphale recipe या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील, रेसिपी वेगवेगळ्या बघायला भेटतील. पूर्ण व्हिडिओ पाहत जा. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही टिप्स, काही ना काही तुम्हाला पाहायला भेटतं त्याच्यामध्ये नवीन. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.